तर अशी ही गुळाची पोळी रेडी आहे, खास आमच्या सासूबाईंनी केलेली आहे.
येस, आणि संक्रांत तशी काल झाली आहे, पण जरा दुसऱ्या दिवशी खायला पण मजा येते. मला तर खूप आवडते असं म्हणजे गुळपोळी खायला पुढचे काही दिवस.
एक्झॅक्टली. ही जी पोळी आहे त्याच्यात काहीतरी सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकलेले आहेत आमच्या सासूबाईंनी. यासाठी तुम्हाला तिचा अख्खा युट्यूब व्हिडिओ बघावा लागेल. हो, काय मस्त लागते यार. ते जे मिश्रण आहे ते असं वेगवेगळं नाही, असं एकजीव वाटतंय.
हम्म. माझ्यासारखे जे असे नौखे असतात, आयुष्यभर नौखे असतात, त्यांच्यासाठी आईने पूर्ण व्यवस्थित रेसिपी सांगितलेली आहे गुळपोळीची कशी करायची. आणि त्यात तिने तो सिक्रेट इन्ग्रेडियंट जो आहे तो पण रिव्हील केलेला आहे की याच्यात नक्की आहे काय की ज्याच्यामुळे ती एवढी खुशखुशीत अशी तुकडा न पडणारी अशी झालेली आहे.